सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
वंदे मातरम, वंदे फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
ऐन गणेश विसर्जनाच्या दिवशी अकोला शहरात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. सदर घटनेचा आज कोपरगाव सकल hindu समाज व सकल भोई समाजाच्या वतीने तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देत तीव्र शब्दात निषेध करण्यात आलाय. सदर निवेदनाद्वारे विविध मागण्या सरकारकडे करण्यात आल्या आहे. त्या सदर प्रकरणाचा खटला जलद गती न्यायालयात चालवावा. या खटल्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासारखे ज्येष्ठ अनुभवी वकिलांची निवड शासनातर्फे केली जावी. सदर आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा दिली जावी. आरोपीचं घर अतिक्रमण क्षेत्रात असल्यानं ते अतिक्रमण मोकळं करावे. महाराष्ट्रात लव्ह जिहाद कायदा लागू करावा आदी मागण्या सदर निवेदनात करण्यात आल्या आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी सकल hindu समाज बांधव व सकल भोई समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अकोला येथे जी घटना घडली, आपल्या एका गरीब कुटुंबातील hindu समाजाच्या भोई समाजाच्या मुलीचा जो गणपती विसर्जना दिवशी जो अत्याचार झाला, या आरोपीला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. जन्मठेप याला नको, याला डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे आज आम्ही तहसीलदार साहेबांना सकल hindu समाज भोई समाजाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आणि इथून पुढे हिंदूंच्या मुली या सुरक्षित राहायला पाहिजेत, याच्यासाठी सरकारने कठोर पावलं उचलायला पाहिजेत, लव्ह जिहाद कायदा आणला पाहिजे. आणि या अशा भडव्या जिहाद यांनी कोपरगावात असा काही प्रकार करायचा प्रयत्न जरी केला तर त्याची गाठ ही सकल hindu समाजाची राहील, हे सर्वांनी ध्यानात घ्या.
कोपरगाव शहरात समस्त भोई समाजाच्या वतीने अकोलेला जी भोई समाजाची तेरा वर्षाची तरुणीवर जो अत्याचार झाला, तर तोही नावाच्या व्यक्तीने या नराधामाने तिच्यावर गणपती विसर्जनच्या वेळेस घरचे गणपती विसर्जनला जात असताना तिच्यावर अत्याचार केला. त्या प्रकरणात आम्ही या समस्त भोई समाज व सकल मराठा समाजाच्या वतीने आज तहसील येथे सकल सकल hindu समाजाच्या वतीने आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं आहे का त्या नराधामाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला फाशीची शिक्षा व्हावी. आज आम्ही निवेदनद्वारे त्यांना कळवलेलं आहे तहसीलदार साहेबांना, त्याला फाशी झाली नाही तर आम्ही पुढचा जो पाऊल असेल तो आम्ही उपोषणाचा असेल व व तीव्र आंदोलन आम्ही छेडण्यात येईल व जी आपली माता बहीण आहे ती सुरक्षित राहिली पाहिजे. अशा नराधामाला जगणं हे अजिबात तो जगलाच नाही पाहिजे. त्याला फाशी कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे व फाशी दिली पाहिजे. समस्त.
अकोल्यामध्ये प्रकार घडलेला आहे तो फार निंदनीय आहे. तेरा वर्षाच्या मुलीचा जो बलात्कार झाला, ज्या नराधमाने बलात्कार केला त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे आणि ती बी लवकरात लवकर करावी ही विनंती. नाही तर आम्ही पुढचा जो आमचा जो हे राहील मोर्चा तो उपोषणाचा राहील. लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि आम्हाला जे hindu रक्षक जे आहे, hindu संघटनेचे कोपरगावचे लोक, त्यांनीही खूप आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ते आमच्या सह याच्यात सहकार्य स आलेले आहेत. तरी.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. Monsoon धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.